हंबरडा मोर्चाच्या तयारीसाठी मुदखेडमध्ये शिवसेनेची आढावा बैठक संपन्न. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या भव्य हंबरडा मोर्चाच्या नियोजनासाठी भोकर विधानसभा मतदारसंघाची महत्त्वपूर्ण आढावा बैठक मुदखेड येथील शासकीय विश्रामगृह येथे नुकतीच पार पडली. या बैठकीत मोर्चाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला व शिवसेनेच्या वतीने तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. तसेच संघटनात्मक बदलांसाठी संभाजी पाटील गाडे दरेगावकर यांची युवा सेना विधानसभा प्रमुखपदी निवड करण्यात आली. तसेच माजी सरपंचासह असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात पक्षप्रवेश करण्यात आला. या बैठकीला शिवसेनेचे उपनेते आणि नांदेड हिंगोली जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या हस्ते संभाजी पाटील गाडे दरेगावकर यांना युवा सेना विधानसभा प्रमुख पदाची नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड जाहीर करण्यात आली. या आढावा बैठकीला नांदेड जिल्ह्यातील शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात प्रामुख्याने जिल्हा प्रमुख ज्योतिबा दादा खराट, जिल्हा प्रमुख बबनराव बारसे, महानगर प्रमुख प्रकाश मारावार, जिल्हा प्रमुख माणिकराव लोमटे यांचा समावेश होता. भोकर विधानसभा मतदारसंघातील संघटनात्मक बांधणी आणि हंबरडा मोर्चासाठी जास्तीत जास्त शिवसैनिक उपस्थित राहण्यासाठी आवश्यक असलेल्या नियोजनावर बैठकीत चर्चा झाली. बैठकीत उपस्थित पदाधिकारी तालुका प्रमुख पिंटू पाटील वासरीकर, तालुका प्रमुख संतोष अल्लेवाड, तालुका प्रमुख बालाजी सावंत, तालुका संघटक महादेवराव पावडे, शेतकरी सेना तालुका प्रमुख बाबूराव करणे, सर्कल प्रमुख विजय देशमुख, आनंदराव नागरे, तसेच शहर प्रमुख अविनाश झमकाडे, शहर प्रमुख साहेबराव चव्हाण यांच्यासह भोकर विधानसभा मतदारसंघातील अनेक शिवसैनिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संभाजीनगर येथील मोर्चासाठी भोकर मतदारसंघातून मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हा संपर्क प्रमुख बाबूराव थोरात यांनी यावेळी केले. या बैठकीमुळे भोकर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारला असून हंबरडा मोर्चासाठी मोठ्या तयारीला सुरुवात झाली आहे.
मराठवाड्यातील शेतकरी अत्यंत चिंताग्रस्त आहे. अतिवृष्टीनं पिकं वाहून गेलेले आहेत. पाऊस एवढा पडला आहे की पिकासोबत जमीनही खरडून गेलेली आहे. काय करावं हा शेतकऱ्यांसमोर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. शासन शेतकऱ्यांना मदत करायला तयार नाही आणि म्हणून दसरा मेळाव्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी घोषणा केली की मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी शिवसेना मोठं आंदोलन उभं राहील. त्याचाच एक भाग म्हणून 6, 7, 8 तारखेला आम्ही मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यातील गाव बैठका घेतल्या, ग्रामसभेचे ठराव घेतले आणि आज सकाळी मराठवाड्यातील प्रत्येक तहसील कार्यालयावरती आम्ही धरणे आंदोलन आणि ढोल बजाव आंदोलन केलं. आमची मागणी आहे की शेतकऱ्याला सरसकट हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजेत. आजपर्यंत शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावरती जे कर्ज आहे ते संपूर्ण शेतकऱ्याचं कर्ज माफ या शासनानं केलं पाहिजे आणि शेतकऱ्याला पीक विमा योजनेच्या ज्या अटी आहेत त्या कोणत्याही अटी शर्ती न लादता त्या पीक विम्याचे पैसे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. पण हे सरकार उदासीन आहे. ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाली, त्याचं पॅकेज जाहीर केलं, आजही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. काल फडणवीस सरकारनं 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं, पण ते पैसे शेतकऱ्याच्या खात्यात येतील की नाही याची साशंकता आहे. आणि म्हणून वेगवेगळे निकष लावता, वेगवेगळ्या अटी शर्ती घालता आणि शेतकऱ्यांना पॅकेज जाहीर करता, पण ते पॅकेज फसवं पॅकेज आहे. म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना किती फसवण्याचा प्रयत्न केला तरी आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलनाचा वणवा पेटलेला आहे. गावागावामध्ये वणवा पेटलेला आहे आणि जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरी 50,000 मिळत नाही, शेतकऱ्याला पूर्ण कर्जमुक्त तुम्ही करत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. 11 तारखेला छत्रपती संभाजीनगर येथे सकाळी 11 वाजता शेतकऱ्यांचा विराट हंबरडा मोर्चा आयोजित केलेला आहे आणि त्याचं नेतृत्व शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे स्वतः करतायत. त्या आंदोलनातून जर काही सरकार जाग्यावर आलं नाही, शासनानं जर शेतकऱ्याला मदत म्हणजे प्रत्यक्षात खात्यात पैसे जमा झाले नाहीत, तर हे आंदोलन अजून तीव्र स्वरूप धारण करेल आणि सरकारला सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा आम्ही शिवसेनेच्या वतीनं या फडणवीस सरकारला देत आहोत.
या आंदोलनामध्ये औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शिवसैनिक व शेतकरी बांधव किती प्रमाणात येणार आहेत?
मी मागितल्याप्रमाणे 11 तारखेला शेतकरी आणि पदाधिकारी यांचं विराट रूप तुम्हाला पाहायला मिळेल.